नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी, विषय आहे मराठी बालभारती आणि त्यामधला विसावा धडा आहे माझं शाळेचं नक्की झालं. तर विद्यार्थ्यांनो, या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय याच्या खाली जे प्रश्न दिलेले आहेत याची उत्तरं कशा पद्धतीने द्यायची हे बघणार आहोत.
तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे सुद्धा जे व्हिडिओज तुमच्या इयत्तेशी रिलेटेड अपलोड करीन त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तेही बघता येतील. तसेच याच्या आधीचे सुद्धा जे सर्व धडे, कविता हेही आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्यासाठी वेगळी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही तेही स्वाध्याय बघू शकता. तर चला आपण सुरुवात करूयात. आपला पहिला प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. तर या प्रकारचे हे जे प्रश्न आहेत एक मार्क्ससाठी परीक्षेमध्ये विचारले जातात. ओके, तर यामध्ये काय काय प्रश्न आहेत बघा. प्रश्न अ, लेखिका कोठे राहत होती? आणि याचे उत्तर, लेखिका कोल्हापूरमधल्या कळंबा मध्यवर्ती कारागृहाजवळ रस्त्याला लागून असलेल्या पंधरा वीस झोपड्यांमधील एका झोपडीत राहत होत्या. प्रश्न आ, झोपडीत नेहमी कुबट वास का यायचा? तर याचे उत्तर काय बघा. झोपडीच्या भिंती कच्च्या विटांनी बांधलेल्या होत्या, त्यातच कौलेही गळायची, त्यामुळे झोपडीच्या आतली जमीन सतत ओलसर असायची, त्याचमुळे झोपडीत नेहमी कुबट वास यायचा. प्रश्न ई, लेखिकेचे आई-बाबा कुठे जायची तयारी करत होते? आणि याचे उत्तर, लेखिकेचे आई-बाबा बोरगावला जायची तयारी करत होते. पुढचा प्रश्न ई, दादा इमीला आई-बाबांबरोबर पाठवायला का तयार नव्हता? तर याचं उत्तर आहे, दादा इमीला शाळेत घालणार असल्याने तो इमीला आई-बाबांबरोबर पाठवायला तयार नव्हता. वहिनीने लताक्काकडे पैसे का मागितले? आणि याचं उत्तर, इमीच्या शाळेत नाव दाखल केल्यावर शाळेत सव्वा रुपया द्यायचा होता, म्हणून वहिनीने लताक्काकडे पैसे मागितले.
प्रश्न दुसरा, कोण कोणास म्हणाले ते लिहा. आणि त्यातील अ, किती दिस हिथं बसून खायचं, तर असे आई अशोक दादाला म्हणाली. त्यानंतर चांगलं शिकव तर कुठं तर नोकरी करील, असे अशोक दादा बाबांना म्हणाला. पुढे आहे ई, पोरांना जेवायला घालून शाळेत पाठव, तर असे अशोक दादा सुमाला म्हणाला. ई, मुलीचं पूर्ण नाव काय, असे शाळेतल्या बाई सुमा वहिनीला म्हणाल्या. आणि उ प्रश्न, तुमच्याजवळ सव्वा रुपया आहे का, तर असे सुमा वहिनी लताक्काला म्हणाली. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. आता प्रश्न तिसरा, खालील शब्दांमध्ये लपलेले शब्द शोधा. तर खूप सोपा प्रश्न आहे. त्यांनी जो शब्द दिला आहे ते छोटे छोटे दोन दोन अक्षराचे शब्द आहेत ते आपल्याला शोधायचे आहेत. त्यांनी उदाहरण पण दिलं आहे झोपायला. तर झोपायला मध्ये कुठले छोटे छोटे शब्द येतात बघा, झोपा, त्यानंतर पाय, त्यानंतर पाला आणि झोला. तर तसेच आजकाल मध्ये छोटे छोटे शब्द येणार आज, काल आणि जल. घालताना मध्ये घाल, लता, त्यानंतर ताल आणि नाल. माझ्या जवळ, माझ्या, त्यानंतर जवळ, माझ, बघा हे मा आणि हे ज, त्यानंतर माळ, त्यानंतर मा व, तसेच ज आणि हे मा आणि मा वळ. ओके, तर हे सगळे एवढे शब्द तयार झाले आहेत. आता आठवणमध्ये आठ, तसेच आ व, आ न आणि आ ठ व हे शब्द तयार झाले आहेत. त्यानंतर व न हा सुद्धा शब्द तयार होतो बघा. चौथा प्रश्न, फुटकी तुटकी यासारखे पाठात आलेली जोड शब्द लिहा. तर आपल्या या पाठामध्ये काय काय जोड शब्द आलेत? डोसकं बिस्क, त्यानंतर बारीक सारीक, आजकाल आणि माय लेकरं. तर हे असे जोड शब्द आपल्या या पाठात आले आहेत.
आणि पाचवा प्रश्न, धाडकन यासारखे आणखी शब्द लिहा. काडकन, खाडकन, फाडकन आणि ताडकन. ओके, तर याच प्रश्नाबरोबर आपला हा छोटासा चुटकुला स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून कळवा. Thank you.